परंपरा आणि प्रथा आहे म्हणून ही गर्दी तर केलेली आहे. अर्थातच प्रत्येकाला जी परंपरा जपण्याचं प्रत्येकाला वाटत असतं, पण तरी देखील करोना अजून पूर्णपणे गेलेला नाहीये हे मात्र आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. पुढची बातमी आहे राजकीय बातमी. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप केलेत. मी केवळ 5 प्रश्न विचारतोय, पण त्यांची उत्तरं देण्याची हिंमत मुख्यमंत्र्यांमध्ये नाहीये असं ते म्हणाले. दहिसर भागातली 2.5 कोटींची जमीन मुंबई महानगरपालिकेनं अजमेरा बिल्डरकडून 900 कोटींना का विकत घेतली हे मुख्यमंत्र्यांनी सांगावं. तसंच रश्मी ठाकरेंनी आतापर्यंत त्यांच्या नावावरील जमिनीचे 40 व्यवहार जाहीर केलेत. त्या 40 मधील 30 व्यवहार Anvay Naik यांच्याबरोबर केलेत, त्याचं कारणही त्यांनी सांगावं असं आव्हानही सोमय्या यांनी दिलंय. याची उत्तरं शिवसेनेकडे नाहीयेत, म्हणूनच sanjay raut माझ्या बापदाद्यांचा उद्धार करतात. हिंमत असेल तर कोणत्याही शिवसैनिकानं मला हात लावून दाखवावं असं जाहीर आव्हान सोमय्या यांनी दिलंय.
वायकरांबरोबर आर्थिक बिझनेस पार्टनरशिप आहे का? This is everything is abnormal. आणि त्यांचं उत्तर देण्याची त्यांच्यामध्ये हिंमत नाही आहे. मी तर आता मुंबई उच्च न्यायालयात महापौराची याचिका केली का उद्धव ठाकरेजी आणि त्यांचे जे काय आहेत, का त्यांनी महापौरांना प्रश्न नाही विचारला की तुम्ही SRAचे गाळे ढापलेत आणि पुरावे त्यांच्या समोर आहेत? निवडणूक एफिडेव्हिटमध्ये लिहिलंय किशोरी पेडणेकरनी की मी SRAचा जागेत राहते, त्यात ते लाभार्थी नाहीये. का उद्धव ठाकरेजींनी त्यांच्यावर कारवाई नाही केली? का नाही कारवाई केली? त्यांनी फोर्ज केले डॉक्युमेंट अग्रीमेंट मी तुम्हाला दिले, पोलीस स्टेशनमध्ये दिले. Sanjay raut मध्ये हिंमत असेल माझ्यावर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कारवाई करा ना, करा. मी जर फोर्ज केलेले डॉक्युमेंट कंप्लेंट दिली आहेत ते जर चुकीचे आहेत तर kirit somaiyaला जेलमध्ये टाका. उद्धव ठाकरे मध्ये हिंमत नाही आहे. किरीट सोमय्याचा एक एक डॉक्युमेंट खरा आहे. टाका हिंमत मध्ये. शेवटची वॉर्निंग नाही, आत्ता वॉर्निंग. मी पोलीस कमिशनर कडे मध्ये जातो. शिवसेनामध्ये हिंमत असेल किरीट सोमय्याला हात दाखवा, हात लावा. आणि उत्तर देता येत नाही म्हणून बाप दादाच्या नावाने शिव्या द्यायला निघालेत, ही तुमची संस्कृती आहे. हिंमत असेल याचे उत्तर द्या. हिंमत असेल तर अनिल परबनी म्हाडाची जमीन खाल्ली, म्हाडानी नोटीस दिली आहे, मी पोलीस स्टेशन म्हाडामध्ये तक्रार केली असेल, हिंमत असेल संजय राऊतनी किरीट सोमय्यावर कारवाई करावी. मी ठाकरे परिवारांना मान्य उद्धव ठाकरेजींना फक्त 5च प्रश्न विचारले, त्या 5 पैकी एखाद्याचं उत्तर द्या.
आणि म्हणून त्यांनी 5 प्रश्नाची उत्तर द्यावी. महाराष्ट्राच्या जनतेला माहिती हवी आहे. शिवसेनामध्ये हिंमत नाही म्हणून विषय डायव्हर्ट करायचा प्रयत्न करतायत. अल्पेश अजमेराकडून 2 कोटी 55 लाखाची जमीन Sanjay Raut साहेब तुमची महापालिका 900 कोटी देते, 354 कोटी दिले. म्हणून जे मूळ मुद्दे आहेत तुमच्या घोटाळ्याला डायव्हर्ट करायचा प्रयत्न करू नका. 5 प्रश्नाची उत्तरं द्या मुख्यमंत्री महोदय. तुम्ही ही सगळी जमीन त्यात दिलेलं आहे, लागवड योग्य नाही, हे मी नाही लिहिलंय, ठाकरे सरकारचा सातबारामध्ये लिहिलेलं आहे. तुम्ही 40 जमिनीचे तुकडे घेतलेले आहेत, सातबारा तुमच्या नावावर दाखवतायत, त्यात 30 Anvay Naik परिवाराचे. महाराष्ट्राच्या जनतेला समजून घ्यायचं आहे की काय तुमचे संबंध आहे, काय आर्थिक संबंध आहे तुमचे आणि वायकरांचे आर्थिक लागे बांधे काय आहे सांगा ना हो. आणि ते उद्धव ठाकरे सांगू शकतात, बाकी कोणी नाही, हे मला माहित आहे.
अत्यंत आक्रमकपणे kirit somaiya यांनी आरोप केलेले आहेत. अर्थात शिवसेनेकडून सुद्धा त्याला उत्तर देण्यात आले. आरोपांची मालिका संपू द्या, आम्ही सगळी चिरफाड करून शिवसेना स्टाईलनं एकदाच आरोपांची उत्तरं देऊ, मात्र त्यानंतर आम्ही करणाऱ्या आरोपांसाठीही त्यांनी तयार राहावं, असं प्रत्युत्तर परिवहन मंत्री अनिल परब यांनी दिले.
दररोज आरोप करण्याची जबाबदारी दिलेली आहे आणि त्यांचं पूर्ण ट्रॅक रेकॉर्ड तुम्ही बघा, फक्त बेछूट आरोप करायचे आणि बदनामी करायची. आतापर्यंत केलेल्या आरोपामध्ये कधी कुठलंही तथ्य सापडलेलं नाही आहे. मला असं वाटतं त्यांची आरोपांची मालिका एकदा पूर्ण होऊन देत, मग याच्यावरती सविस्तर आम्ही उत्तर देऊ आणि मग आम्ही जे आरोप करू त्याच्या देखील उत्तरांना त्यांनी सामोरं जाण्यासाठी तयारी दाखवावी. कारण ते जे आरोप करतायत या सगळ्या आरोपांना बिलकुल कुठलाही आधार नाही. जे जे आरोप झालेले आहेत त्या सगळ्या आरोपांची उत्तरं यापूर्वीच देऊन झालेली आहेत आणि ते सगळे आरोप त्याच वेळेला बिनबुडाचे ठरलेले आहेत. हे शिळ्या कडीला ऊत देण्या प्रयत्न चालू आहे आणि मला असं वाटतं की आता दिवाळी आहे, हे दिवाळीचे 2-4 दिवस जाऊ देत, मग किरीट सोमय्याच्या सगळ्या आरोपांना जे काय उत्तर द्यायचे ते एकाच वेळेला देऊ. तोपर्यंत त्यांना जेवढे आरोप करून घ्यायचे ते करू देत. प्रत्येक आरोपाची चिरफाड शिवसेना आपल्या पद्धतीने करेल.